जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटील वस्ती फोंडशिरस येथे स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमाने साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटील वस्ती फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्तात्रय मोटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुनील वाघमोडे व प्रमुख पाहुणे म्हणून धनाजी धायगुडे हे उपस्थित होते. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट संगीत कवायत सादर केले. विद्यार्थ्यांनी केलेले मानवी मनोरे पाहून सर्वांनी भरभरून कौतुक केले. याप्रसंगी सादर करण्यात आलेल्या शिस्तबद्ध आकर्षक डंबेल्स कवायत, लेझिम कवायत, निशान कवायत व बांबू कवायतीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या भाषणातून व्यक्त केलेले विचार ऐकून श्रोत्यांच्या अंगावर शहारे उभे राहत होते. बालचमूने सादर केलेल्या देशभक्तीपर गीतावरील नृत्याचे व पावसाचं पाखरू या समूहनृत्याचे सर्वांनी कौतुक केले. प्रसन्न ऑलिम्पियाड, नवोदय पूर्वतयारी परीक्षा, राज्यस्तरीय मंथन परीक्षा व पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा यामध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा व मार्गदर्शक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या प्रथम 3 क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांचा चंद्रकांत भाऊ वाघमोडे, विजय हनुमंत वाघमोडे व सोमनाथ दादा वाघमोडे यांनी रोख रक्कम देऊन सन्मान केला. शाळेला ग्रामपंचायत व जिल्हा परिषदेमार्फत भौतिक सुविधा पुरवण्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या ग्रामपंचायत सदस्य श्री राजेंद्र वाघमोडे व आप्पासाहेब बंडगर यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी धनाजी धायगुडे व किशोर वाघमोडे यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना वह्या, पेन वाटप करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शाळेने सादर केलेल्या सर्वच उपक्रमाचे सर्वांनी भरभरून कौतुक करून रोख बक्षिसांचा व गोड खाऊचा वर्षाव केला. कार्यक्रमाचे सदाबहार सूत्रसंचालन पदवीधर शिक्षक बाबूराव जमाले यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक कैलास गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील टेके, सुबेर खोत व स्वातीबाई मले यांनी परिश्रम घेतले.